अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये अष्टमीला मी काय काय सेवा केल्या, बाळकृष्णांना नैवेद्य कुठल्या पदार्थाचा दाखवला, बाळकृष्णांना अभिषेक घालताना कोणत्या मंत्रस्तोत्राचे पठण केले, यासोबतच बाळकृष्णांना पाळण्यात घातल्यानंतर कुठले मंत्र स्तोत्र यांचे पठण केले हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी दिवसाची सुरुवात ही उंबरठा पूजनाने झाली. सुंदर असं उंबरठा पूजन मी दारावरती करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर आणि त्यानंतर अंगणामध्ये जी तुळस आहे आणि केळीचे झाड आहे तर त्यांचीसुद्धा मी पूजा केली. शमीचे झाड आहे, परत ब्रह्मकमळ आहे तर यांचीसुद्धा मी पूजा केली. त्यांना कच्चं दूध घातलं, त्यानंतर शुद्ध जल घातलं आणि सुंदर अशी रांगोळी काढली, धूप दीप अगरबत्ती ओवाळली आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. तर देवपूजेला सुरुवात करताना सर्वात आधी गणपती बाप्पांना स्नान घालून घेतले. तर आज अष्टमी होती म्हणून सर्व देवी देवतांना पंचामृताने स्नान घातले. तर सर्वात आधी गणपती बाप्पांना स्नान घातले शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवी देवतांना पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्नान घालून घेतले. आणि त्यानंतर बाळकृष्णांना सुद्धा पंचामृताने स्नान घातले. आणि सोबतच मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते तर हे सुंदर असे ड्रेस आणि मुकुट बाळकृष्णांसाठी मी घेतले होते. तर हा गुलाबी ड्रेस आहे बाळकृष्णांचा, त्यावरती पिवळा फेटा बाळकृष्णांना अगदी शोभून दिसतो. आणि हा ड्रेस मी सकाळी घातलेला आणि रात्री ज्यावेळेस बाळकृष्णांचा जन्म होणार आहे तर त्यावेळेस दुसरा जो गुलाबी रंगाचा ड्रेस आहे तर तो बाळकृष्णांना घालणार आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णांना तुळस अतिशय प्रिय आहे तर तुळस बाळकृष्णांना अर्पण केली. त्यानंतर सर्व देवी देवतांना गंध, फूल, अक्षदा कुंकू हे अर्पण केले आणि त्यानंतर आरती करून घेतली आणि सर्व घरामध्ये धूप दाखवून घेतला. तर सुंदर अशी माझी पूजा झालेली होती. आणि त्यानंतर बाळकृष्णांना सकाळी मी पपई आणि डाळिंबाचा नैवेद्य दाखवला. तर तर पूजा झाल्यानंतर फराळाचं तयार केलेलं नव्हतं, म्हणून मग मी डाळिंबाचा आणि पपईचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवला. आणि त्यानंतर दुपारी आम्ही बाळकृष्णांच्या मंदिरामध्ये गेलो. तर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये जेवढ्या फुलांची सजावट केलेली होती ते सर्व फुले ताजी आणि सुगंधित होती. फुलांचा सुवास सर्वीकडं दरवळत होता. आणि याच मंदिरामध्ये गणपती बाप्पांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती होती, त्यासोबतच देवीची सुद्धा सुंदर अशी मूर्ती होती. त्यासोबतच मंदिरामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसोबतच हनुमानांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती होती आणि त्यासोबतच महादेवांची सुद्धा सुंदर अशी छोटीशी पिंड होती आणि पिंडीसमोर नंदीसुद्धा होते आणि त्यांची सुद्धा सुरेख अशी पूजा मांडणी केलेली होती. आणि संपूर्ण मंदिरामध्ये या सुवासिक फुलांचा खूप सुगंध दरवळत होता. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर बाळकृष्णांसाठी संध्याकाळी मी विविध प्रकारच्या खीर बनवल्या. त्यामध्ये मी साबुदाण्याची खीर बनवली, सोबतच शेवयाची खीरसुद्धा बनवली होती आणि तांदळाचीसुद्धा खीर बनवली आणि यासोबतच पंचामृतसुद्धा तयार केले होते. तर पंचामृत आपण दूध, दही, मध, साखर आणि दही यापासून बनवत असतो हे आपल्याला माहितीच आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या नैवेद्यासाठी जो सुंठवडा बनवलेला होता तो सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेतला. आणि त्यासोबतच बाळकृष्णांना अतिशय प्रिय असणारं माखन मिश्री म्हणजेच लोणी मी तयार करून घेतलं. तर त्यासाठी मी थोडी साय सकाळीच काढून ठेवलेली होती आणि त्यामध्ये थोडं दही घालून ठेवलं होतं आणि संध्याकाळी त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आणि ते सर्व फेटून घेतलं आणि फेटून झाल्यानंतर सुंदर असा लोण्याचा गोळा आपला तयार झालेला होता. त्यानंतर लोण्यामध्ये मी खडीसाखर घातली. याऐवजी तुम्ही साखर किंवा पिठी साखर घातली तरी चालेल, पण मी खडीसाखर घालून घेतली आणि त्यानंतर सुंदर असं असा बाळकृष्णांसाठी लोण्याचा गोळा तयार करून घेतला होता. आणि बघू शकता अशा प्रकारचा नैवेद्याचं ताट आपलं तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर मी थोडंफार सजावट केली आणि वेळ होता तर अशा प्रकारे छोटंसं डेकोरेशन मी करून घेतलं होतं. आणि त्यानंतर एक उरली घेतली आणि त्यामध्ये बाळकृष्णांना जे आहे ते काकडीमध्ये ठेवून घेतले, कारण बाळकृष्णांचा जन्म हा आपण काकडीमधून म्हणजेच खिऱ्यामधूनच करत असतो आणि बऱ्याच ठिकाणी पपईमधून सुद्धा केला जातो. तर अशा प्रकारे मी काकडी कट करून घेतली आणि काकडी ही आपल्याला चाकूने कट करायची नसते, ती एक रुपयाच्या नाण्याने किंवा मग दोनचा सुद्धा घेऊ शकतो. तर नाण्याने आपल्याला कट करायची असते. तर मी एक रुपयाचे नाणे घेतले आणि त्याने काकडी जी आहे ती कट करून घेतली आणि त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती ठेवून घेतली होती.
साधारण नऊ साडेनऊला या दरम्यान मी मूर्ती जी आहे ती याच्यामध्ये ठेवून घेतली आणि सर्व मूर्तीवरती फुलांचा वर्षाव केला. फुलांनी मूर्ती जी आहे ती थोडीफार झाकून घेतली आणि त्यानंतर वेळ होता तर जो पाळणा आहे बाळकृष्णांचा तो मी अशा प्रकारे फुलांनी सजवला होता. फुलांनी सजवलेला पाळणा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर असा पाळणा मी बाळकृष्णांसाठी सजवून घेतला आणि त्यानंतर ज्यावेळेस बारा वाजले, बाराला पूजेला सुरुवात केली तर बारा वाजता बाळकृष्णांना जे आहे टाळ्या वाजवून बाळकृष्णांचा जन्म केला, सोबतच घंटीनादसुद्धा केला होता. आणि त्यानंतर सर्वप्रथम पाळणा जो आहे तर तो पूजेच्या ठिकाणी मधोमध ठेवून घेतला आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला, कारण आपल्याला माहितीच आहे आपण कुठलीही पूजेची सुरुवात जी आहे ती दिव्याच्या साक्षीनेच करत असतो. तर सर्वात आधी मी दिवा प्रज्वलित करून घेतला, दिव्याला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या आणि दिव्याखाली तांदळाचे आसनसुद्धा दिले होते, त्यासोबतच दिव्याला फूलसुद्धा वाहून घेतले. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती मी अभिषेक करायला घेतला. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांना शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घालून घेतले आहे. तर इथे गणपती बाप्पांना स्नान घालून घेत असताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा मी जप केला होता. यासोबतच गणेश गायत्री मंत्राचा सुद्धा मी जप केला होता. तर हा जप आपण पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा सुद्धा करू शकतो. गणेश गायत्री मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अशा प्रकारे माझे मंत्रोच्चार करून झालेले होते. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ते मी एका स्वच्छ वस्त्राने पुसून घेतली आणि त्यानंतर मूर्तीसाठी मी एक छोटा चौरंग घेतला आणि चौरंगावरती एक गुलाबी वस्त्र मी ठेवून घेतले आणि त्यावरती तांदूळ वाहून घेतले, तांदूळावरती हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि एक फूलसुद्धा अर्पण केलं आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायला घेतला. आता पूजा संपेपर्यंत जवळपास बारा वाजून तीस ते चाळीस मिनिटे होत आलेली होती. तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती मी अशा प्रकारे प्रथम शुद्ध जलाने अभिषेक केला, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने बाळकृष्णांना स्नान घालून घेतले आणि त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक केला. तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती शुद्ध जलाने अभिषेक करत असताना मी इथे पुरुषसूक्त आणि श्रीसुक्तमचं पठण केले आणि त्यानंतर फलश्रुतीसुद्धा म्हटली.
पुरुषसूक्तम. हरि ओम. सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपात स भूमी विश्वतो वृतात्य तिष्ठन् शाण्डगुलम. पुरुष एवेद सर्व यद भूत यच्च भव्यम् उतामृतत्वस्येशानो यदन्येनातिरोहिति. एतावानस्य महिमा त्योजायाश्वपुरुषः पादोऽस्य विश्वापुतानि त्रिपादस्यामृतदिवि. त्रिपाद्ध्रुव उदेत पुरुष पादोऽस्येहा भवत पुनः. ततो विश्वाडव्यक्रामत शासनानशे अभि. तस्माद्विराड जायत विराजो अधिपुरुष स जातो अत्यरिच्यत पदाश्च भूमिमथो पुरयत पुरुषेण हविषा. देवा यज्ञमतन्व वसन्तो अस्यासि दाज्य ग्रीष्म इद्म शरद्वन्वी. यज्ञा बर्हिषि प्रोक्षन् पुरुष जातमग्रत तेन देवा जयन्त साध्या ऋषयश्वये. तस्मात् ज्ञान सर्वहुत संभृत पृषदाज्मं पशून्ताश्क्वे वायव्यानारण्यान् ग्रामस्य ये. तस्माद्यज्ञार्वहुतो ऋच्व सामानि जंजिरे छन्दांसि जंजिरे तस्माद्यजुस्मादजायत. तस्माद्वश्वा जायन्त ये के चोभयादत गावो ह जंजिरे तस्मात् तस्माज्जाया जावय. यत पुरुष व्यदधुकतिथा व्यकल्पयन. मुख किमस्य कौ बाहू का उरु पादा उच्यते. ब्राह्मणोऽस्य मुखमासीद् बाहुराजन्यकृत. उरु तदस्य यद्वैश्य पद्भ्यां शूद्रो अजायत. चन्द्रमा मानसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत. मुखादृत्वाग्निः प्राणाद्वायुरजायत. नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णो द्यौः समवर्तत. पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोका अकल्पयन्. सप्तास्यासन् परिधयस्त्रिसप्त समिधः कृता. देवा यज्ञन्त तत्त्वाना अबध्नन् पुरुष पशुम्. यज्ञेन यज्ञमयजयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्. तेहनाकमहिमान सचन्त यत्र पूर्वसाध्याः सन्ति देवा. त्या पुरुषसूक्तांचे पठण आपल्याला पंधरा वेळा करायचे आहे आणि सोळाव्या वेळा जेव्हा आपण पुरुषसूक्ताचे पठण करतो तर त्यानंतर आपल्याला फलश्रुती ही एकदाच म्हणायची आहे. त्यानंतर फलश्रुती म्हणत असताना आपल्याला हात जोडून म्हणायची आहे. फलश्रुती विष्णुसूक्त. हरि ओम. अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तसम धमभि इदं विष्णुर्विचक्रमे. त्रेधा निदधे पदं हमस्य पासुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अधाभ्यतो धर्माणि धारयन्. विष्णोकर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पशे. इन्द्रस्य युज्य सुखा तद्विष्णो परमपदा सदा पश्यन्ति सूरय दिविव चक्षुराततं तद्विप्रासो विपन्यावो जागृवास समिधते विष्णोर्यत परमपदं. शांतिमंत्र. ॐ देवस्यात्वा सवितु प्रसवेष्विष्णोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याग्नेस्तेजसा सूर्यस्य वर्चसे चन्द्रस्येन्द्रियेणाभिषिचाभिबलाय श्रिये यशसेन्याध्याय. ॐ भुवर्भुः स्वाहा. अमृताभिषेकोऽस्तु शांतिपुष्टि स्तुष्टिश्वास्तु. ॐ शांती शांती शांतिः. त्यानंतर श्रीसुक्तमचं सुद्धा एकदा पठन केले. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरजजस्त्रजां चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्या हिरण्यविन्दये गामश्वपुरुषा नमः. अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियदेवीमुपहवये शिर्मा देवी जुजशतां कासोस्मिता हिरण्यप्रकारमार्दा ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्ती पद्मे स्थिता पद्मवर्णा तामि होम हवये श्रियं. चंद्राप्रभासा यशसा ज्वलन्ती श्रिये लोके देवदुष्टामुदारां ता पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यत्वात्वारुणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातां वनस्पतिस्त्वविश्वस्य बिल्व तस्य फलानि तपसा नन्दुन्मायान्तराश बाह्यलक्ष्मी उपेतु मा देव सखा कीर्तिष्वमणिना सह प्रादुर्मोऽस्मिराष्ट्रेण कीर्तिमुद्धि ददातु मे. क्षुत्पिपासा मला ज्येष्ठा अलक्ष्मीनाशमहम अभूतिम समृद्धी च सर्वा निर्गुण मे गृहात गंगाद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टा करीषिणीम् ईश्वरी सर्वभूताना तामि होम हवये श्रियं. मनस कामवाकूती वाच सत्यमशीमहि पशुना रूपसंपन्नस्य मयि श्रीशयता यश कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रिय वासये मे कुले मातार पद्ममालिनी. आपसृजन्तु स्निग्धादि चिक्लितवस मे गृहे निच देवी मातार श्रिय वासय मे कुले. आर्दाय करिणी यष्टी सुवर्णा हेमामालिनी सूर्या हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावह. आर्दा पुष्करिणी पुष्टिपिण्डला पद्ममालिनी चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्य हिरण्यप्रभुतो गावो दाशोऽश्वान विन्दये.
पुरुषा नमः. यची श्रुती प्रयतो भूत्वा जाहुदाजान्महवं सुक्तपचदशच्च शिखाम सतते जपेत. आता फलश्रुती म्हणायची आहे, तर फलश्रुती म्हणताना हात जोडून म्हणायची आहे. पद्मानरे पद्माउरु पद्माक्षी पद्मसंभवे तस्मै भजसी पद्माक्षी येन सौख्यमलाभ्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्वकामश्च देहि मा. पद्मानने पदविप पद्यपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पाद मयि सन्निधत्वस. पुत्रपौत्र धन धान्य हस्तश्वादिगवे रथं प्रजना भवसि माता आयुष्तम करोतु मे. धनाग्निरधनवायुरधनसूर्यो धनवसु धनो इंद्र बृहस्पतितिर वरुण धनस्तु मे. वैनतेय सोम पिब सोम पिबतु वृथाः सोमधनस्या सोमिना मय्यात तदा तु सोमिन. न क्रोधोच्च न मात्सर्य न लोभो नाशुभामती भवन्ति कृतपुत्यान्ना भक्ताना श्रीसूक्तजपेत्. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलन्तरशुकगन्धमाल्याशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसद मह्यम. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवा प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी नामाम्यच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्यमायुष्यरोग मा विधा विधात शोभमान महीयते धान्यधन पशु बहुपुत्रलाभ शतसंवर दीर्घमायु इति श्रीसूक्तम. तर आता सोळा वेळा पुरुषसूक्तांचे पठण करून झाले होते आणि त्यानंतर एक वेळा श्रीसूक्तमचे सुद्धा पठण केले होते आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आणखी एका मंत्राने अभिषेक केला. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतम क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या अतिशय प्रभावशाली मंत्राने आपल्याला भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. तर या मंत्राने मी बाळकृष्णांच्या मूर्तीवरती एकशे आठ वेळा अभिषेक केला आणि त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ही स्वच्छ वस्त्राने पुसून घेतली. आता बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला ही आपल्या देवघरामध्ये जे वस्त्र आहे देवांचे त्यानेच पुसायची आहे, इतर कुठलाही कापड आपण वापरायचा नाही. तर बाळकृष्णांची मूर्ती ही स्वच्छ वस्त्राने पुसून घेतली आणि त्यानंतर बाळकृष्णांना जे वस्त्र घेतले होते, जी आभूषणे मी घेतलेली होती तर ती आता घालणार होते. आणि आता जवळपास बारा पंचावन्न झालेले होते. तर त्यावेळेस मी बाळकृष्णांना सर्व आभूषणे जी आहेत, वस्त्र आहेत, फेटे आहेत ती घालण्यास सुरुवात केली होती. तर ते मी गणपती बाप्पांना कापसाचे वस्त्र केले होते तर ते घालून घेतले आणि त्यानंतर बाळकृष्णांना जे सर्व बाळकृष्णांचं साहित्य आहे, जे फेटे आहे, ड्रेस आहे तर ते घालण्यास मी सुरुवात केली होती.
तर बघू शकता, हा ड्रेस मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला. तर हा बाळकृष्णांसाठी खूप सुंदर आणि मस्त असा ड्रेस मला मिळालेला होता. तर तो बाळकृष्णांना मी आता घालून घेणार आहे आणि त्यानंतर बाळकृष्णांना फेटा घालून घेणार आहे. त्यासोबतच हार आणि जे कडे घेतलेले होते आणि त्यासोबतच सुंदर असं बाळकृष्णांसाठी ड्रेसवरती मॅचिंग असं मुक मुकुट घेतलेलं होतं. सोबतच जो केसांचा विग होता तर तो सुद्धा बाळकृष्णांना घालून घेणार आहे आणि हारसुद्धा बाळकृष्णांना घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे बाळकृष्णांचा जो शृंगार आहे तर तो करून घेतला. बघू शकता, सुंदर असा फेटा बाळकृष्णांना मी घालून घेतला होता. आणि त्यानंतर बाळकृष्णांना अतिशय प्रिय असणारी बासुरी तर तीसुद्धा आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायची असते. तर सुंदर अशी छोटीशी बासुरी मी बाळकृष्णांसाठी घेतलेली होती. तर हा जो केसांचा विग घेतलेला होता तो सुद्धा बाळकृष्णांना घालून घेतला आणि त्यानंतर त्यावरती टोप घातला आणि त्यानंतर जे कडे होते बाळकृष्णांना घेतलेले तर ते सुद्धा घालून घेतले. या गुलाबी ड्रेसवरती जे कडे घेतलेले होते तर ते अगदी सुंदर आणि छान असे दिसत होते. त्यानंतर हा सुंदर असा फेटासुद्धा बाळकृष्णांना घालून घेतला आणि सुंदर अशी बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती पाळण्यात घालण्यासाठी तयार झालेली होती. बाळकृष्णांचा सर्व शृंगार केल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती अगदी गोड आणि सुंदर अशी दिसत होती. तर बाळकृष्णांच्या मूर्तीला शृंगार केल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती त्यांच्या जन्माच्या वेळेला पाळण्यात घालून घेतली आणि त्यानंतर बाळकृष्णांसाठी जो नैवेद्य तयार केलेला होता तर तो बाळकृष्णांना अर्पण केला. त्यानंतर बाळकृष्णांची सुंदर अशी आरती आम्ही केली. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आणि त्यानंतर बाळकृष्णांची आरती केली आणि त्यानंतर काही भजन म्हटले. यासोबतच आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा होता बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर सामुदायिकपणे, तर तो आम्ही म्हटला, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय नमः. या मंत्राने आम्ही बाळकृष्णांचा जन्मदिवस जो आहे तर तो अशा प्रकारे साजरा केला. आणि त्यासोबतच श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हरी या मंत्र जप केला. आणि त्यासोबतच आपल्याला या दिवशी गीता आपल्याला जर पठण करणे शक्य होत नसेल तर आपण गीतेमधील पंधरावा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा असतो. तर गीतेमधील पंधरावा अध्याय हा त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तर तो आम्ही म्हटला. आणि त्यानंतर गीतेची अठरा नावे आपल्याला म्हणायची असतात. तर गीतेची अठरा नावे अशी: गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या मुक्त गेहिनी, अर्धमात्रा चिदानंदा, भवग्नी भयनाशिनी, वेदत्रया परानंथा, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. ही जी गीतेची अठरा नावे आहेत तर यांचे पठण केले बाळकृष्णांच्या जन्माच्या वेळी.
तर अशा प्रकारे अष्टमीच्या ज्या काही सेवा होत्या, जी काही पूजाविधी होती तर ती करून झालेली होती. तर संपूर्ण पूजा होईपर्यंत एक ते सव्वा वाजलेले होते. आणि छान आणि सुंदर असा अष्टमीचा दिवस गेला. अष्टमीच्या दिवशी भरपूर सेवा करायला मिळाल्या, भरपूर मंत्रस्तोत्रांचे पठण करायला मिळाले आणि बाळकृष्णांच्या मंदिरामध्ये सुद्धा सुंदर असे बाळकृष्णांचे दर्शन घडले. आता अष्टमीला आपण हा जो काही नैवेद्य बाळकृष्णांना अर्पण करत असतो, जी आपली पूजा मांडणी असते, तर त्याची उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी कर दुसऱ्या दिवशी सकाळी करणार असतो. तर उत्तर पूजा केल्यानंतर आपले जे बाळकृष्णांची मूर्ती आहे ती आपण आपल्या देवघरामध्ये विधिवत पूजन करून ठेवायची. बाळकृष्णांना स्नान घालून त्यांना नवीन वस्त्र घालून आपण देवघरामध्ये स्थापन करून घ्यायची आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा देवघरामध्ये ठेवायची. आणि नैवेद्यामध्ये जो काही नैवेद्य आपण बाळकृष्णांना अर्पण केलेला असतो तर तो आपण प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. आणि जे डेकोरेशनचं सामान आहे ते तर आपण जागच्या जागेवर ठेवणारच आहोत. सोबत पाळणासुद्धा आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यासोबत तुळशीपत्र आपण नैवेद्यावरती बाळकृष्णांना अर्पण केली होती तर ते सुद्धा आपण तुळशीची पाने जी आहे ती खाऊ शकतो. आणि ज्या मंजिऱ्या आहे तर त्यासुद्धा आपण आपल्या चहामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून त्या मंजिऱ्या ज्या आहे त्या खराब होणार नाही किंवा मग तुम्ही निर्माल्यातसुद्धा टाकू शकता. आणि जी फुले आपण बाळकृष्णांना अर्पण केली होती तर तीसुद्धा आपण निर्माल्यात टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपली जी उत्तरपूजा आहे ती आपण दुसऱ्या दिवशी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारची जन्माष्टमीची छोटीशी आणि छान अशी मी सेवा केली होती. तर तुम्ही अष्टमीला कोणत्या कोणत्या सेवा केल्या, पूजेमध्ये काय काय केलं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.